पाहुणे लयच टाइम करू राहिले पाहुणे, केव्हाचे निघेले बापा. आता लोक यायला पाहिजे होतं गड्या पाहुणे ना. अरे आले, या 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 पाहुणे, या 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 युवाई या. या इन बाई या, बसा बसा. बसा युवाई बसा, खुर्चीवर बसा. अरे तुम्ही सगळे आले पण आपले जवाई नाही आले.
येईल येईल, तो मागून येईल, जरा काम होतं ऑफिसचं त्याला, त्यामुळे तो मागेच थांबला.
अ पप्पा, येणार आहे ते पाठीमागून. ते म्हणले तुम्ही सगळे व्हा पुढं, नंतर येतो म्हटले मी संध्याकाळी जेवायच्या वेळेपर्यंत येतो म्हटले.
अच्छा अच्छा. नाही येईल मग येईल, काम करून येईल पूर्ण. आधी काम पण महत्वाचं आहे ना.
हो ना पप्पा. ठीक आहे, मी आईला भेटून येते. हा. काय करते आई?
अगं ती स्वयंपाक घरात आहे ना, स्वयंपाक चालू आहे. जा जा इकडे जाऊन बस.
आई, अगं बाई आले का तुम्ही? लयच टाइम केला वा, कवाची निघाले बाया तुम्ही? अगं निघायला टाइम झाला. हे आम्ही ना राजाजीची वाट पाहत बसलो, म्हणलं येईन येईन. डबल त्यांचा फोन आला की म्हणलं की आताच नाही येत मी, तुम्ही जा समोर, नंतर येतो मी. मग आम्ही चालले आलो. मग त्यांची वाट पाहून पाहूनच उशीर झाला आम्हाला पाय, नाही तर आम्ही केव्हाच पोहोचलो असतो. नादर झाली पण हा, लग्न झालं तर लग्न मानवलं बरं का तुला, मस्त वाटू राहिली आता. हा, साडीवर मस्त दिसती तू, मस्त वाटते साडी. <laughs> हो ना, <laughs> सगळे असंच म्हणते की साडीवर भारी दिसते म्हणून मी. अगो मी काय म्हणते, मग सासूला आणि त्यांना बोला आणि जा ना. नाही आई जाई ना, सासूला बोल ना माझ्या तसं बैस ना त्यांच्याजवळ. मग माझी नणंद पण आली बरं का. आता भाभी तो नणंद पण आली का हो? सखूबाई जा बाई तुम्ही जसं बसा बाई पाहुण्याजवळ, मी तर चहा पाणी करते त्यांना. ती हिची नणंद तुमच्या पियाची मैत्रीण आहे नाही का हो? सोबतच होत्या ना त्या तिकडे जर्मनीला. अहो हा हा, हो ना हो ना, सोबतच होत्या पाहिजे त्या. बरं मी बोलते जसं तिकडे त्यांना पाहुण्याला, तुम्ही चहा तयार करा. हं? आणि चहा घेऊन ये बघा मग शालू तिकडं. हो सखूबाई जा तुम्ही बोला, मी चहा करते. हा मग काय बरं झाली ना. मी म्हणतो ते का तो नणंद आली घरी आणि काही फोनच कमी झाले पाय, फोन करतच नाही तो आता. माय बाई I काय सांगू तुला त्या नंदाचं माया, बेकार पोरगी बाई, लेस लगे लेस बेकार पोरगी आहे. दिवसभर दमून दमून घेते बाई मला लगे, मला वेळच भेटत नाही अगं तुला फोन करायला पाय. असं चालूच ठेवती, हे कर ते कर, हे दे ते दे, चहा दे पाणी दे, हे दे ते दे, स्वयंपाकच कर, हेच खायला कर तेच खायला कर. अगं असंच कंटाळून टाकलं लगे मला असं 2 दिवसातच. आणि सारखी मला नाव ठेवत असती. असं जाऊ दे, लक्ष नको द्या जाऊ तू, आपापलं काम करायचं, पाहुण्याकडे लक्ष द्यायचं फक्त. पाहुण्याला सांगतं तिचं अशी चाळे, मग पाहुणा गच बोलन तिला, मग समजून सांगा पाहुणा. अहो ती माझ्या नवऱ्याला पण भांडती भांडती माझ्या नवऱ्याला बी. मग नवरा काही लक्ष देत नाही काही नाही, म्हणतो काही करा म्हणतो. राजाजी म्हणते तुम्ही मला नका सांगा जाऊ, हे करा नाही तुम्ही तुमचं पाहून घ्यायचा असे म्हणते ती. ते पण आहे म्हणा, माणसं तरी काय घरातल्या बायाकडे लक्ष देईन. मी चहा टाकते आणि चहा घेऊन जाते पाहिजे सासू सासऱ्याला, परत म्हणतील की चहा बी नाही आणला. हम्म?
हा भाऊ बाई, दे बरं का पटकन चहा दे, नाही तर मी सासू का म्हणू का ना म्हणू, पण मी नणंद म्हणूनच पाय. पाय आता तू सांगते, आता आपल्या घराला अशी नाव ठेवून अशी नाव ठेवून म्हणून काही बी नाव ठेवून लगेच. असं का हो? काय चालली मग पाहुण्याचं, कस काय झाला प्रवास? हम्म.
चांगला झाला, चांगला झाला. काय चालणार आहे बाई आपलं, चाललंय आता घरातलंच काम करणं खाणं. हम्म.
हा तुम्हाला काही वावरात जायचं काम नाही आमच्यासारखं, आबाद आहे तुमचं काम.
<laughs> हा हा हा, वावरात नाही बाई जायचं काम, घरचं खूप पुरतंय आम्हाला. बरं आलं बाई तुम्ही बोला बसाला, आम्हाला बोर व्हायला लागलो होतं पा. पियाला कोण नाही आणलं हो हिला सोबती, हिला काही कर्मा नाही, इथं बोर झाली पा ही पण.
<laughs> हा सुरती, अगं सुरती येणार आहे, ती बी येणार आहे. मला म्हटली पाठीमागून येते म्हटली ती. तिला नव्हतं माहिती बाई तू येणार आहे म्हणून, नाही तर आली असती माझ्यासोबतच. पाय येईल पाय आता ती पण, नाही तर तू जा बाई आमच्या घरी, तिकडे बसा जसं तिला गप्पा गिप्पा करा. आता इथे तरी काय ना, मोठ्या माणसं तुम्हाला करमणार नाही.
हो सखू काकू, जाते मी तुमच्या इकडेच जाते मग. अगं थांब श्रुती, जेवण घेवणं करून मग जाऊ, संध्याकाळच्या वेळेस जाऊ, आत्ताच नको. हं? परत तुला कुठं बोलवायला तिकडं. बरं तसं करते मग, जेवण घेवणं करून जाते.
हा असं कर, जेवण घेऊन करून जा.
मग सखूबाई, सखाराम भाऊचं काय चालू आहे?
त्याचं काही नाही, गेले वावरात जायले आता ढोरं वासरं पाणी पाजायला. दुसरं काय, आपले हेच वावरातले काम.
अच्छा अच्छा.
राजू नाही आला? राजू कसं काय नाही आला गड्या?
तो येणार आहे, ऑफिसचं काम संपवणार आणि मग येणार आहे तो. तो म्हटलं होता जा पुढं म्हणून, आता येईल बघा थोड्या वेळात.
अच्छा अच्छा.
आई, मी वहिनीच्या आई बाबाचं घर पाहून येते हा सगळं. हो जा जा बघ.
मग इन बाई खुशाल आहे का?
हा बाई खुशाल आहे आम्ही, तुम्ही हाय खुशाल?
हा आम्ही पण खुशाल आहे. घ्या चहा घ्या.
अ बोलीची आई, मला तुमचं घर बघायचंय, दाखवा बरं.
माय आमचं घर काय पाहती, साधारणच आहे. बस चल मी दाखवते, चल दाखवतो तुला आमचं घर.
राजाजी अजून नाही आले, फोन तरी करून पाहते राजाजीला.
हा हॅलो बोली बोल.
हॅलो, अहो निघाले का आता?
नाही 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 निघालो, अजून कामच नाही संपलं.
<laughs> आ कोण असेल तिथं आता मुलीसारखं?
कोण नाही कोण नाही, इथल्या ऑफिसमधले एम्प्लॉय आहे, कोण नाही कोण नाही. कुठं कोण असलं तुला काय जास्त ऐकायला येतं काय?
नाही आवाज आला म्हणून म्हणलं. बरं किती वेळ लागेल तुम्हाला अजून?
रातच्या 9 वाजेपर्यंत येऊन जाईन मी, थोडासा वेळच लागेल मला.
बर बर, वाट पाहिन मग मी. हा
हा हो.
ठीक आहे मग ठेवते फोन, लवकर या बरं का, लवकर यायचा प्रयत्न करा. हे आहे तर अबोलीच्या आईचं किचन. का ग अशा घरात राहायची का तू अगोदर? हो ताई, मी इथेच राहायची अगोदर, आणि माझे आई बाबा इथेच राहतात अजून. अरे बापरे, काय झालं ताई, काय प्रॉब्लेम आहे या घरामध्ये? छान तर आहे.
छान आहे हे घर. मग आपलं घर काय म्हणाव, आपल्या घराला काय म्हणाव गड्या? <laughs> राजमहाल. अगं एक गॅस शेगडी सुद्धा नाही का तुझ्या इथे? हम्म? ह्या चुलीवर स्वयंपाक बनवतात. काय बाबा, जमाना कुठल्या कुठे गेला आणि हे लोक इथेच आहे अजून. अहो ताई, नाही, तसं काही नाही. गॅस आहे माझ्या इकडं, गॅस सिलेंडर आहे, शेगडी आहे, सगळं काही आहे, पण गॅस भरायला नेलेला आहे. तर म्हणून आई चुलीवर केला स्वयंपाक. आणि माझ्या आईला चुलीवरच आवडतो स्वयंपाक, गॅसचं नाही आवडत माझ्या आईला पण पप्पाला पण. आवडत नाही म्हणे. नाही, धूप धूप करायला आवडतं का इथं? किती धुपण लागतंय, एकदम दम दम घुटण होऊ राहिलं मला तिथं, दम घुटल्यासारखं वाटतंय. पण ताई एक बोलू का तुम्हाला? बोल ना बोल. तुम्हाला इकडे गावाला यायचं होतं ना माझ्या माहेरी, तर तुम्हाला जरा ढंगचे कपडे घालायला काय झालं होतं? कसला हा ड्रेस घातला? छी. ए या बोली, काय बी काय बोलते ग? छी का हे कपडे? हा, कॉमन सेन्स नावाची काही चीज आहे का तुला? एकदम मॉडर्न ड्रेस आहे हा, मॉडर्न. काहीही बोलते, माझ्या ड्रेसला नाव ठेवते का? नाही ताई, तसं नाही, पण खेडेगावात ना लोक नाव ठेवते ना कपड्यांना असल्या. एक तर आपल्याला पाहुण्यांच्या घरी जायचं असलं ना तर जरा थोडा सूट गीट घालायचा, थोडासा छान छान ड्रेस घालायचा ना. आता एवढे छान छान ड्रेस आहे ते घालायचे. हे काय नुसतं बनाली सारखं वरती टॉप आणि खाली अंडरवेअर सारखी चड्डी, एवढंच. शी, कशी ग तू, कशी विचार आहे ग तुझे? हं? तुला मी घरी गेल्यावर दाखवते, आता नाही बोलत. आता तुझ्या आईच्या घरी ना आपण, तुला घरी गेल्यावर सांगते मी काय तर. माझा अपमान केला ना तू, खूप अपमान केला तू माझा इथं. थांब तू. माझ्या आईच्या बाबाच्या घराला नाव ठेवत होते. कसं वाटतं मग स्वतःला जर नाव ठेवलं तर? हा नसतर.
<laughs> आला पिक्चर संपत, आता आला संपत.
मग काय पिक्चर संपल्यावर जायचं काय सासरवाडीला?
नाही, तू जर म्हणशील जा तर जाईल, नाही तर नाही, बस.
राजू, आज काही तुझ्या घरच्या घरी नाही, असं काही नाही की आता वेळेवर जायला पाहिजे तू, असं तसं काही नाही. एक काम करूया न, मस्त रात्रभर इकडे तिकडे फिरूया आपण मस्त शांत वातावरणामध्ये, ना टेन्शन ना काही कोणाचं ना काही. हं?
तू म्हणशील तसं.
हो, आणि मस्त हॉटेलला जेवायला जाऊया काय?
हो हो, चालतं ना. थांब, एवढा पिक्चर तर होऊ दे. <laughs>
आपण इकडे मस्त मज्जा मारतोय हा, आणि तुझी बायको तिकडे मस्त तुझी वाट बघत बसली असेल.
बघू दे, बघू दे, तिला वाट बघू दे. काय होतंय वाट बघितल्याना, काय नाही होत.
राजू, तू तिच्याशी न लग्न करता माझ्याशी केलं असतं तर किती चांगलं झालं असतं ना.
हो ग, आता मलाही इच्छा होती तुझ्याशी लग्न करायची, पण आता काय करणार, आता घरच्यांच्या पुढं काय करणार ना, तूच सांग. आता माझ्या बाबाला आईला ती आवडली होती म्हणून त्यांनी तीच करून आणली ना घरामध्ये सून. पण जाऊ दे ना, काय झालं लग्न झालं तर ते घरात घरात तर आता ती राहणारच, पण बाहेर तर मी तुझ्यासोबतच राहणार ना. तिच्यापेक्षा जास्त वेळ मी तुझ्यासोबत राहतो ग. घरातून मी सकाळी 10ला निघतो तर डायरेक्ट कधी जातो तूच सांग. डायरेक्ट मी घरी 7 वाजता जातो. 10 ते 7 हे पूर्ण वेळ मी तुझ्यासोबतच राहतो की नाही ऑफिसमध्ये?
आणि आपण कधी कधी तर कामाच्या निमित्तानं बाहेर पण फिरायला जातो. तसं तर माझ्या बायकोला काहीच नाहीये, ती फक्त घरातच आहे, घरातलं काम करते फक्त बस. आईनं तर आता कामवाली बाई पण काढून टाकली घरातून, आता तिला सगळं करावं लागतंय.
<laughs> बरं झालं माझं लग्न नाही झालं मग तुझ्यासोबत. आपण असंच भारी एन्जॉय करतो नाही का? घरामध्ये बरंच कामवाली बाई बनली असते मी तुझ्या बायकोसारखी, <laughs> त्या मूर्ख अबोलीसारखी कामवालीच बाई बनली असते मी तर. <laughs>
बघ बरं मग आपल्याला इतका वेळ स्पेंड बी करता नसता आला घरी. हम्म? जसं माझ्या बायकोसोबत जितका वेळ घालवतो मी तितकाच वेळ तुझ्यासोबत घातला असता, तू जर बायको असती तर. हे भारी की नाही बघ आपलं, किती छान आहे.
हो खरंच हेच छान आहे, हेच जीवन छान आहे आपलं. मस्त खायचं प्यायचं फिरायचं एन्जॉय करायचा आणि आपल्या अफेअर बद्दल कोणालाच माहिती नाही. <laughs>
हो बघ ना, मेन म्हणजे हे कोणालाच माहिती पण नाहीये आपण काय करतोय काय नाही. हम्म? आता बघ आपण किती वेळ झाला सोबत असे पिक्चर बघतोय मस्त, बाहेरून खाऊन पण आलोय दुपारी. माझ्या बायकोलाच पत्ता नाही, आईला पत्ता नाही का बाबांनाही पत्ता नाही, कोणाला काहीच माहित नाही. सगळ्यांना वाटतंय मी कामच करतो ऑफिसमध्ये, खूपच काम चालू आहे माझ्या पाठीमागं. <laughs>
पण एक आहे, लोकांना मूर्ख बनवणं खूप सोपं आहे हा.
हो, आणि आपल्या दोघांसारखे जर कपल असले ना तर खूपच सोपं, सारख्याला वारके. <laughs>
<laughs> बरं चला जेवून घेऊया आता. हो हो चला जेवून घेऊ. राजू काही येत नाही वाटतं लवकर, नाही का? हो अबोली फोन केला होता, अबोली सांगत होती की थोडा उशीरच होईल म्हणजे त्यांना. बरं चला मग आपण जेवून घेऊया.
हो चला चला. वा वा वा, इन बाई स्वयंपाक लय मस्त झाला बरं का, एकदम मस्त.
<laughs> आवडला का तुम्हाला बाई? म्हणलं आवडतो का नाही बाई स्वयंपाक? आमच्या यांना यांना चले चाललं होतं, यांना आवडला बाई स्वयंपाक, पाहुण्याला व्हायला इनेला आवडला बाई स्वयंपाक.
हो इन बाई स्वयंपाक लयच मस्त झाला, मस्त पुरी आमरस भाजी सगळं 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 छान झालं बघा. मम्मा
आता आली का बाई तू? ये ये. <laughs> अरे प्रिया बस जेवायला बस, मी तुला पण ताट करते.
नाही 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 काकू, मला नाही जेवायचं, बस मी अशीच आले, बोलवलं तुम्ही म्हणून आले. अगं ये ना, ये बस माझ्याजवळ ये बस, चल आपण एका ताटात जेवूया चल. तू पण आली का बाई का श्रुती? अरे वा <laughs> मला माहितच नाही तू आलेली म्हणून, नाही तर मी आईसोबतच नसते आले का. अरे यार मस्त आपलं बोलणं बसणं गप्पा झाल्या असत्या ना. अगं हो, मी तुझी किती वेळची वाट बघते, तुझी आई म्हणली ती येईल, ती येणार आहे ती, तर मी बघते वाट, तर तू काय येईनच झाली. चल ये आता बस माझ जाऊ चल.
थांब मी तुला ताट आणते दुसरं.
नाही नाही काकू नका, ताट नका आणू, मी ना सुरतीच्या ताटातच जेवते, आम्हाला सवय आहे, आम्ही तिकडे पहिले याला जर्मनीला ना एका ताटातच जेवायचो.
<laughs> असं का हो? पण आता हे जर्मनी नाही ना, आता हे घर आहे ना, आणते ना मी तुला ताट करून. हं?
नाही नाही नको नकोच ताट, ताटच नका बनवू तुम्ही, मला जास्त भूक पण नाहीये, मी थोडंसं काहीतरी खाते भजे बिजे हिच्या ताटामध्ये बस, तुम्ही हिच्या ताटातच वाढा, काय वाढायचं ते आम्हाला.
<laughs> असं म्हणताय होय का? ठीक आहे ठीक आहे, खा मग एका ताटात तुम्ही.
पोरीचं काही पाहायचं काम नाही आता, आता दोन मैत्रिणी भेटल्या म्हणजे पाहायचंच काम नाही आता.
पण ते समजा खरं आहे, पण राजू अजून कसं काय नाही आले? हं? अबोली, ए अबोली.
मी पाहून येते हा, बोली काय करते आणि विचारते तिला राजाजी कधी येणार आहे म्हणून. बरं का, काही लागलं तर सांगा मग.
हो हो, विचार तू पाहुणे कधी येणार आहे. जा अबोलीला फोन करायला लाव.
राजाजी फोन का नाही उचलत ते? मला म्हणे येतो म्हणे मी 9 वाजेपर्यंत, आणि आता 9:30 वाजले रात्रीचे, तरी पण पत्ता नाही अजून. फोन पण उचलत नाहीये. <laughs> घरी तर रोज तर घरी लगे 7च्या पहिले येते ना, आता काय झालं काय माहिती.
अबोली, तू रडत होती का आता?
नाही ग आई, नाही रडत नव्हते मी, नाही.
मला असं वाटलं तू रडत होती म्हणून. कधी येऊ राहिला तो नवरा?
हा आई, पहिले म्हणे 9 वाजे लोक येतो म्हणे काम करून, आता फोनच घेत नाहीये. काय माहिती आता कधी येते तर.
असं म्हणजे काही येत नाही आता पाहुणा. आता 9 वाजून गेले आणि आता कशाचे येईन ते एवढ्या रात्रीचे येईन का?
काय माहिती आई, मला मग म्हणे 9 वाजता येतो आणि अजून पत्ता नाही आणि फोन पण घेत नाहीये. काय झालं तर नसेल ना राजाजीला? आई काय करत असेल राजाजी?
अगं जाऊ दे, बहाणे चाले तुझ्या नवऱ्याचे, त्याला यायचंच नव्हतं. नको ताण घेऊ, तुला काही कळत नाही काही नाही. यायचं नसलं की असेच बहाणे करत असते नवरे, येडी कुठली.
ठीक आहे, नसेल यायचं तर ठीक आहे मग, पण तसं सांगायचं नाही यायचं नाही म्हणून, खोटं कशाला बोलायचं.
तसं सांगायचं नाही यायचं नाही म्हणून. उगं लेकराला आशावर ठेवलं बाय माणसाने या.
मग आई मला वाटतं ते सकाळी येतील मग आम्हाला घ्यायला, असं वाटतंय मला की सकाळी येतील ते.
बरं बहीण, आले तर पाहूया मग उद्या. नाही येत तर राहू दे, नको टेन्शन घेऊ तू, जाऊ दे, नका यायना.
जाऊ दे मग आता काय करते.
सांगते मी त्या सासू सासऱ्याला येत नाही म्हणून ते.
हा सांग.
अबोलीनं फोन केला होता बरं का जावयाला, पण ते काही येत नाही वाटतं आता, फोनच घेत नाही म्हणे तिचा.
फोन घेत नाहीये? अरे अरे उशीर झाला म्हणून घेत नसन, जाऊ दे.
पण मग अशावर कशावर ठेवायचं ना लेकराला, येतो म्हणे 9 वाजेपर्यंत, आणि आता 9 9:30 वाजले, तर पत्ता नाही त्यांचा. आणि तिनं फोन केला तर उचलत पण नाहीये. फोन करून सांगायचं ना की जमत नाही बुवा, येत नाही बुवा मी. आपल्याला इकडं मग टेन्शन येते ना, काय झालं बुवा काय नाही, फोन घेत नाही म्हणून.
नाही येईन बाई, जाऊ द्या जाऊ द्या, नसं येत तो तर नव्हते, नका घ्याय ना, त्याला कंटाळा आला असं, झोपला असं तो आता घरी, जाऊ द्या.
असतंय होय, पण मग सांगायचं ना की येत नाही म्हणून, फोनच घ्यायना नाही, लेकरू कवाचं वाट पाहू राहिलं मग.
जाऊ दे जाऊ दे, नाही येत ना जाऊ दे, उद्या सकाळी येऊन जाईल मग पाहुणे, जाऊ दे.
बरं मग जाऊ दे, मग येईन उद्या सकाळी तर मग काय आता.